आजकाल प्रत्येक पालक आपल्या मुलाचं नाव युनिक, मिनिंगफुल आणि सुंदर ठेवू इच्छितात आणि बऱ्याच लोकांना असं नाव हवं असतं ज्यामध्ये आईचं आणि वडिलांचं नावसुद्धा त्यात त्यांना पाहिजे असतं. आज आपण क वरून मुलांची नावे पाहणार आहोत. काहींना आपल्या मुलांची नावे कोणती ठेवावी सुचत नाही, तर काहींना आकर्षक ठेवायची असतात, तर काहींना युनिक हवी असतात. तर अशी काही आपण मुलांची नावे पाहणार आहोत. तर चला आज आधुनिक नाव.
पाहूया क वरून कल्प. अतिशय सुंदर नाव आहे बघा. कल्प एक मॉडर्न पद्धतीने सुद्धा नाव वाटत आहे आणि याचा अर्थ होतो विचार, याचा दुसरा अर्थ होतो चंद्र आणि तिसरा अर्थ होतो नियम. आता क वरून बघा, हे अतिशय छान नाव आहे कशिक. याचा अर्थ होतो हुशार आणि याचा दुसरा अर्थ होतो बुद्धिमान. चला आता आपण पुढचं नाव जाणून घेऊया, त्याचा अर्थ जाणून घेऊया. पृथ्वी. पृथ्वीक म्हणजे सर्वांची मने जिंकणारा, सदैव आनंदी असणारा असा अर्थ होतो. पुढचं नाव बघूया कविंदू. कविंदूचा अर्थ होतो कवी किंवा कविता करणारा. अतिशय छान पद्धतीचं नाव आहे बघा हे. आता पुढचं नाव बघूया केशव. केशव म्हणजे सुंदर केसांचा आणि हे नाव श्रीकृष्णाचंच नाव आहे, कारण श्रीकृष्णाचे मस्त असे कुरळे केस, तर अतिशय छान नाव आहे हे. आता पुढचं नाव पाहूया क्रिश. म्हणजेच कृष्णाच्याच या नावाला मॉडर्न स्वरूप नाव दिलेलं आहे क्रिश. अतिशय सुंदर हे नाव उच्चारायलाही छान वाटतं आणि ऐकायलाही छान वाटतं. पुढचं एक कर्णाचंच मॉडर्न स्वरूपातलं नाव आहे, जे कर्णाचं झालेलं करण, म्हणजे एक Latest पद्धतीचं हे नाव आहे बघा. पुढचं नाव पाहूया क वरून कणाद. कणाद हे ऋषीमुनींचं नाव आहे आणि खूप छान असं हे Latest नाव आहे. कितीही युगेनयुग जाऊ द्या पण कृष्णा हे नाव कधीच जुनं होणार नाही. अगदी आधुनिक पद्धतीचं हे नाव वाटतं. अतिशय सुंदर भगवान श्रीकृष्णाचं नाव. केतव. केतव श्री भगवान विष्णूंचं नाव आहे आणि हे पण अतिशय आधुनिक पद्धतीचं नाव वाटतं. खूप छान. बघा पुढचं नाव अतिशय सुंदर आहे आणि हे जुनं अजिबात वाटत नाही. कृतिक. भगवान शंकराच्या मुलाचं हे नाव आहे. अगदी छान वाटतं बघा, हे मॉडर्न पद्धतीचं वाटतं.
क वरून पुढचं नाव पाहूया करवीर. करवीर हे झाडाचं नाव आहे. हे पण अतिशय Latest असं नाव वाटतं. पुढचं नाव पाहूया किंशू. अगदी सुंदर नाव बघा, कृष्णदेवाचं हे नाव आहे. आता पुढचं नाव पाहूया कर्ण. कर्ण हे सर्वांना माहितीच आहे, कुंतीचा मुलगा, सूर्यदेव हा पण अर्थ होतो, सुकाणू आणि एक भौमितिकमधला जे कर्ण असतं तो पण एक अर्थ होतो. पुढचं नाव पाहूया क वरून कल्पेश. कल्पेश म्हणजे प्रावीण्याचा स्वामी. अतिशय अगदी सुंदर आधुनिक पद्धतीचं नाव आहे. जसं देवांमध्ये इंद्र हा श्रेष्ठ आहे, तसंच ह्या कवी या शब्दाला इंद्र हा जोडून हा शब्द आलेला आहे, म्हणून शब्दाचा उच्चार होतो कवींद्र आणि कवींद्र म्हणजे कवीमध्ये श्रेष्ठ. रामायण सगळ्यांना परिचितच आहे आणि रामायणमध्ये भगवंत श्री रामाचे दोन पुत्र लव आणि कुश, यापैकी आपण इथं कुश बघत आहोत. कुश हा शब्द किती अतिशय सुंदर आहे बघा, आणि रामाचं मुलाचं नाव आहे आणि दुसरा अर्थ होतो पवित्र गवत. पुढचं आपण क या अद्याक्षरावरून नाव पाहणार आहोत केशर. केशर हे सर्वांना माहिती आहे, जो आपण पदार्थामध्ये घालत असतो आणि त्याला पराग असं म्हणतात. पुढचं नाव पाहूया क वरून केवल. केवलचा अर्थ होतो विशिष्ट, दुसरा आणखीन अर्थ होतो असाधारण आणि तिसरा पण अर्थ होतो पूर्ण आणि चौथा अर्थ होतो शुद्ध. आता पुढचं पाहूया क अद्याक्षरावरून येतं कुलरंजन. कुलरंजन म्हणजे कुटुंबाचा तारा. अतिशय सुंदर नाव आहे बघा हे कुलरंजन. आशा आहे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून क अक्षराच्या सुरुवातीपासून होणाऱ्या मुलांची वेगवेगळी आणि Latest म्हणजे आत्ताच्या काळानुसार अगदी Morden वाटतील अशी नावे देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि त्याचबरोबर त्या नावाचाही अर्थ सांगितलेला आहे. त्यामुळे तुम्हाला आता सोपे झाले असेल अर्थानुरूप नाव आपल्या बाळाला ठेवण्यास. भविष्यातही आपल्या नावाचा अर्थ काय असे जर मुलाने विचारले तर ते तुम्हाला नक्कीच सांगता येईल.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर शेअर करायला सुद्धा विसरू नका. यदा कदाचित कोणी एखादं आपल्या बाळाचं नाव ठेवण्यासाठी विचार करत असेल तर अशा वेळेस तुम्ही शेअर केलेल्या या व्हिडिओमुळे त्यांना मदत मिळू शकेल. तर चला मंडळी, भेटूया आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. जर कोणी यदाकदाचित प्रथम दर्शनी जर नवीन आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून मी माझा पुढचा व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे छान छान व्हिडिओ पाहाल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद. असाच सपोर्ट असू द्या.